आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशी कोणती लक्षणं आहेत की ज्यामुळे आपल्याला संकेत मिळतात की आपल्यावर आपल्या कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आहे, ती आपल्यावर प्रसन्न आहे आणि आपल्या घरामध्ये ती वास करत आहे. तर बघा, जी आपल्या कुळाचे रक्षण करत असते ती आपली कुलदेवी असते. स्त्री देवतेला कुलदेवी असं म्हणतात. बघा, आपली जी कुलदेवी असते तर तिची सेवा आपल्या पूर्वजांपासून घडत आलेली असते, त्यामुळे आपल्याला ही सेवा पुढे सुरू ठेवणं खूप महत्त्वाचे आहे. घराण्याचा सांभाळ करण्याचं काम आपली कुळाची जी देवी आहे, माता आहे, ती करत असते. त्यामुळे बघा, आपल्या कुलदेवीला प्रसन्न ठेवण्यासाठी आपण काही गोष्टी या केल्या पाहिजेत. अगदी खूप मोठं आपल्याला काहीतरी कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी करायचं आहे असं नाही, फक्त तिचं नामस्मरण केलं आणि बघा, वर्षातून एकदा तिची ओटी जरी तुम्ही भरली पूर्ण श्रद्धेने, तिचा मानसन्मान केला तरी देखील आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते. पण बघा, जर कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, आपल्याकडून तिची सेवा करायची चुकलेली असेल, आपण तिची सेवा करत नसू तर घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या होतात. तर घरामध्ये वादविवाद असणे किंवा अतिशय जास्त भांडण तंटे असणे, संतान सुख न मिळणे, मुलांची किंवा मुलींची, घराण्यातल्या मुली किंवा मुलं असतात त्यांची लग्न न जुळणे किंवा लग्न जमलेलं आहे पण ते टिकत नाही आहे असे प्रॉब्लेम होणे किंवा घटस्फोटासारखे समस्या येणे, तर ही सगळी जी कारणं आहेत तर याचं मूळ जे आहे तर ते म्हणजे आपण कुलदेवीची सेवा करत नाही किंवा तिचं स्मरण करत नाही आहे किंवा आपण तिची सेवा जी आहे ती चुकवलेली आहे. तर बघा, आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण अवश्य करायचं आहे. ती आपल्या कुळाची देवी आहे, कुळाचे रक्षण करणारी देवी आहे, आपली आई आहे. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान किंवा आपण तिची सेवा ही करायची आहे. सेवा म्हणजे काय, तर फक्त तिचं तुम्ही नामस्मरण केलं तरी खूप जास्त आहे, पण ते तरी आपल्याला करायचं आहे. अगदी साध्या सोप्या सेवेने देखील आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते, कारण बघा, ती आपली आई आहे, आपली माता आहे. त्यामुळे आपल्या आईला आपल्याकडून खूप जास्त मोठ्या गोष्टींची अपेक्षा नसते. फक्त तुम्ही प्रेमाने मनोभावे तिचं स्मरण करा, हेच आपल्या आईला बास असतं. त्यामुळे अगदी साध्या सोप्या सेवेने देखील आपण आपल्या कुलदेवीला प्रसन्न करू शकतो.
आता बघा, प्रत्येक घराण्याची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तुमची जी कोणती कुलदेवी असेल तिचं तुम्ही स्मरण करा. तिचा जो वार आहे कुलदेवीचा त्या दिवशी अवश्य तुम्ही तिचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीसमोर म्हणजे देवघरासमोर आपल्या दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे, तिचं नामस्मरण घ्यायचं आहे. आता तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्ही जे काही काही जुनी माणसं आहेत आपल्या घरातली त्यांना विचारू शकता. मंगळवार, शुक्रवार हे वार असू शकतात. तर नक्की कोणता आहे आपल्या कुलदेवीचा वार हे तुम्ही विचारून बघा. जे जुने माणसं आहेत, वयस्कर माणसं आहेत त्यांना तुम्ही विचारा, तुम्हाला याबद्दल सगळी माहिती मिळून जाईल. आपली कुलदेवी कोणती, तिचे कुळाचार काय आहेत हे देखील तुम्ही त्यांना विचारलं तर खूप जास्त तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्यामुळे बघा, जे जुने माणसं आहेत किंवा जे कोणी वयस्कर लोक आहेत आपल्या घरातले त्यांना नक्की तुम्ही आपल्या कुलदेवीविषयी विचारा. आणि अशी ही जी सेवा आहे अगदी साधी सोपी, नामस्मरण करा तिचं. वर्षातून एकदा तुम्ही कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तिची ओटी भरा किंवा नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये तुम्ही ओटी भरू शकता. नवरात्रामध्ये नाही जमलं तरी देखील वर्षातून कधीही तुम्ही कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तिची ओटी भरा. घराचा जो मुख्य कर्ता पुरुष आहे त्याने त्याच्या पत्नीबरोबर, मुलाबाळांबरोबर अवश्य कुलदेवीचं दर्शन हे मनोभावे घेतलं पाहिजे. बघा, असं केल्यामुळे देखील आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न होते. त्याचबरोबर शुक्रवार असेल, मंगळवार असेल तर नक्कीच तुम्ही एक गजरा किंवा वेणी ही कुलदेवीचं स्मरण करून देवघरात तुमच्या ठेवायची आहे. बघा, कुलदेवीचा जर आपल्यावर आशीर्वाद असेल तर कोणताही कठीण प्रसंग असू द्यात किंवा एखादी वाईट वेळ आपल्यावर येणार असेल तर कुलदेवी आपले त्या संकटापासून संरक्षण करते. म्हणून तर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश आपल्याला ठेवायचा असतो. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, तिचे स्वरूप समजून आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची असते. त्याचबरोबर एखादा शुभ प्रसंग आहे, तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी मोठी छान चांगली गोष्ट केलेली आहे किंवा शुभ प्रसंग आहे तर अशा शुभप्रसंगी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण अवश्य आपल्याला करायचं आहे. किंवा घरामध्ये समजा आता बाळ झालेलं आहे, संतती प्राप्ती झालेली आहे, लग्नकार्य आहे, तर अशा शुभप्रसंगी आपल्याला आपल्या कुलदेवीला विसरायचं नाही. नक्कीच तिचं नामस्मरण करायचं आहे. तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुम्ही अवश्य कुलदेवीची ओटी भरा, तिचा मानसन्मान करा, कुळाचार करा. या गोष्टी केल्याने आपल्या कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होत असतो.
त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. शुभ प्रसंग जे जे असतील आपल्या घरामध्ये घडत आहेत त्या प्रसंगाच्या आधी आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण, कुलदेवांचं आपल्या नामस्मरण करायला विसरायचं नाही. कुलदेवी म्हणजे कुळाची जी स्त्री देवता आहे तर ती म्हणजे कुलदेवी आणि कुळाचे पुरुष देव जे असतात ते म्हणजे कुलदेव. त्यामुळे बघा, आपल्याला कुलदेव आणि कुलदेवी या दोघांची सेवा किंवा नामस्मरण हे करायचे आहे. आता मी काही अशी लक्षणं सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला समजून येईल की तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे का आणि तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का. काही असे संकेत जे आहे ते आपल्याला मिळत असतात, ज्यामुळे नक्कीच आपल्याला कळतं की आपल्या कुलदेवीचा आपल्या घरामध्ये वास आहे आणि ती आपल्यावर प्रसन्न आहे. तर काही लक्षणं जे आहेत जर ती तुमच्या बाबतीत पण घडत असतील तर नक्कीच तुम्ही समजून जा की कुलदेवीचा शुभ आशीर्वाद तुमच्यावर देखील आहे. आता पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे जे कोणतं काम तुम्ही हातामध्ये घेता त्यामध्ये निश्चित तुम्हाला यश मिळत असते. भले ते काम कितीही अवघड असू दे, अगदी अशक्य काम असू दे, पण ते साध्य होत असेल तर समजून जा की तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आहे. पण जर अगदी साधं काम आहे, त्याला काहीच वेळ लागत नाही आहे, पण त्या कामामध्ये खूप जास्त विघ्न येत आहेत, अडचणी येत आहेत, तर आपण समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर नाराज आहे, काहीतरी आपलं चुकलेलं आहे, तिची सेवा आपण चुकवलेली आहे. आणि जर सतत असे विघ्न येत असतील प्रत्येक कामामध्ये, अगदी साधं सोपं काम आहे पण त्यामध्ये खूप जास्त विघ्न येत असतील तर बघा तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे असं समजून जा. आणि तुम्ही नक्की कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तिची ओटी भरा, तिचा मान सन्मान करा, तिचं नामस्मरण करायला सुरुवात करा. बघा नक्कीच तुम्हाला याचा फरक चांगला जाणवणार आहे. दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे ज्या घरामध्ये बघा सगळे सदस्य मिळ मिळून मिसळून राहतात, एकमेकांचा आदर करतात, एकमेकांचा विचार घेतात आणि मुख्य म्हणजे गृहकलह तिथे होत नाही. म्हणजेच काय तर भांडणं आपापसात किंवा वाद विवाद होत नाही. ज्या काही स्त्रिया आहेत घरातल्या त्या पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुषसुद्धा घरातील स्त्रियांना मानाने वागवतात, कमी दर्जा देत नाहीत. अशा घरामध्ये कुलदेवीचा शुभ आशीर्वाद असतो हे समजून जा. बघा बऱ्याच ठिकाणी आपण बघत असतो की घरातील स्त्रिया घरातील पुरुषांना खूप जास्त बोलत असतात किंवा खूप जास्त त्यांचा अपमान करत असतात. पण बघा हे अत्यंत वाईट आहे. जर असं तुमच्या बाबतीत घडत असेल, घरातील एखादी स्त्री जर एखाद्या पुरुषाचा सतत अपमान करत असेल, किंवा घरातले पुरुष स्त्रियांना मानाने वागवत नसतील, सतत एकमेकांमध्ये भांडणं जर होत असतील, कलह वाद होत असतील, तर बघा समजून जायचं आहे की कुलदेवीची सेवा आपल्याकडून चुकत आहे. त्यामुळे बघा जर अशा घरामध्ये स्त्री पुरुष एकमेकांचा आदर ठेवत असतील, स्त्रिया देखील पुरुषांचा सन्मान करत असतील, पुरुष देखील स्त्रियांना मान देत असतील आणि त्याचबरोबर मुले आज्ञाधारक असतील, मुले मोठ्यांचं ऐकत असतील, उलटसुलट बोलत नसतील, तर बघा अशा घरामध्ये कुलदेवीचा शुभ आशीर्वाद असतो किंवा कुलदेवी त्या घरावर प्रसन्न असते हे समजून जायचं. तिसरे लक्षण म्हणजे घरात प्रसन्न वाटणे, सुगंधित वातावरण असणे. बघा काही जणांना घरात जाऊ नये असं वाटतं, सतत काहीतरी घरामध्ये खटके एकमेकांचे उडत असतात, भांडणे होत असतात, वाद असतात, काहीतरी टेन्शन असतं. बघा बऱ्याच वेळेला मग त्या व्यक्तीला घरामध्ये जाऊ वाटत नाही, कारण घरामध्ये गेल्यानंतर तेच पुन्हा टेन्शन येणार आहे किंवा घरामध्ये गेल्यानंतर तिथे मन रमत नाही. त्यामुळे बघा अशी घराकडे जाण्याची ओढ न वाटणे म्हणजेच काय तर तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे हे लक्षण आहे. पण बघा एखाद्या व्यक्तीला सतत घराची ओढ असते, घरातील व्यक्तींची मुलाबाळांची ओढ असते, घरामध्ये गेल्यानंतर जर प्रसन्न वाटत असेल तर बघा हे एक लक्षण आहे असं की तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर शुभ आशीर्वाद आहे आणि कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. त्यामुळे बघा घराची सतत ओढ असणं किंवा घरामध्ये प्रसन्न वाटणं, कुटुंबामध्ये मन रम रमणं हे देखील कुलदेवीचा आपल्यावरती शुभ आशीर्वाद आहे आणि कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत आहे, प्रसन्न आहे आपल्यावरती, याचंच एक चांगलं शुभ लक्षण आहे. आता चौथं जे लक्षण आहे ते म्हणजे संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी न येणे. मुलगी किंवा मुलगा होण्यासाठी कोणत्या प्रकारचे नवस न करावे लागणे किंवा कोणत्याही प्रकारचा नवस न करता मुलगी किंवा मुलगा होणे हे देखील आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे, तिचे आपल्यावर शुभ आशीर्वाद आहे याचं लक्षण आहे. बघा बऱ्याच वेळेला नवस करून देखील वंशवृद्धी होत नाही, म्हणजेच काय तर मुलगी किंवा मुलगा एखाद्या जोडप्याला होत नाही. मग बऱ्याच वेळेला मेडिकल रिझन पण नसतात आणि काहीही कारण नसतं, पण बघा तरी देखील वंशवृद्धी होत नाही, मुलगी किंवा मुलगा जे आहे तर ते त्या जोडप्याला होत नाही. तर काहीतरी आपल्याकडून कुलदेवीची सेवा चुकते का हे आपण बघायचं आहे.
कारण बघा, वंश वाढणे म्हणजे काय, तर साहजिकच आपल्या कुलदेवीची सेवा ही पिढ्यानपिढ्या घडत जाते. मग तो मुलगी असू द्यात किंवा मुलगा असू द्यात, जेव्हा वंश तुमचा वाढतो तेव्हा कुलदेवीची सेवा पुढील पिढीकडून होत असते. पण एखाद्या जोडप्याला समजा मुलगी किंवा मुलगा अपत्य होत नसेल तर ती कुलदेवीची सेवा जी आहे तर ती पुढे सरकत नाही. त्यामुळे बघा, कुलदेवीचा काहीतरी आपल्याकडून चुकत असेल तर असं होऊ शकतं. त्यामुळे आपली काही सेवा चुकत आहे का किंवा काही कुलदेवीचा म्हणजे सेवा करायची आपल्याकडून राहिलेली आहे का हे बघायचं आहे. आता पाचवं जे लक्षण आहे ते म्हणजे कितीही वाईट शक्ती असू द्यात किंवा कोणतंही काहीही वाईट गोष्ट असू द्यात ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. जर तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर शुभ आशीर्वाद असेल तर कितीही वाईट शक्ती असू द्यात ती आपल्या घरापासून दूर राहते. कारण बघा, आपली जी कुलदेवी आहे तिचा वास जो आहे तो आपल्या मुख्य दरवाजाजवळ पण असतो. त्यामुळे जी कोणती वाईट शक्ती आपल्या घरापर्यंत येऊ पाहते, घराच्या आत येऊ पाहते, तर कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्यावर असेल तर आपल्या उंबरठ्याच्या आत ती वाईट शक्ती येत नाही. किंवा जर आपल्या घराला नजर लागलेली असेल तर ती देखील आपल्या उंबरठ्याच्या आत येत नाही. आपली कुलदेवी आपले प्रत्येक वाईट गोष्टींपासून संरक्षण करत असते. आणि बघा, जरी कितीही कोणी वाईट गोष्ट आपल्या विरोधात केली तरी देखील आपलं जर चांगलंच घडत असेल आणि बघा कोणी काही वाईट प्रयोग जरी आपल्यावर केलेला असेल तर आपलं जर चांगलंच होत असेल तर नक्कीच समजून जा की आपल्या कुलदेवीचा शुभ आशीर्वाद आपल्यावर आहे, आपल्या घरामध्ये तिचा वास आहे आणि तिच्याच आशीर्वादाने आपल्यावर कुठलंच संकट हे येत नाही. आता सहावं जे लक्षण आहे ते म्हणजे जर काही आपल्याकडून चुकून काही गोष्टी कुलदेवीच्या राहिलेल्या असतील किंवा काही आपलं चुकत असेल तर आपली कुलदेवी आपल्या स्वप्नामध्ये येऊन तसे संकेत देत असते किंवा काहीतरी आपली कुलदेवी असं घडवून आणते आणि आपल्याला असं दाखवून देते की तुझ्याकडून ही माझी सेवा राहिलेली आहे किंवा असं असं तुझं चुकलेलं आहे किंवा स्वप्नामध्ये तुमच्या कुलदेवी येते किंवा असं काहीतरी गोष्ट आपल्याला दिसते आणि आपण समजून जातो की हां, ही आपली गोष्ट जी आहे ती राहिलेली आहे आणि माझ्याकडून माझ्या कुलदेवीची ही जी सेवा आहे ती चुकलेली आहे. तर त्यावेळेस पण तुम्ही समजून जायचं आहे की आपल्या कुलदेवीचं आपल्यावरती आशीर्वाद आहे आणि आपली ही सेवा जी आहे ती राहिलेली आहे. कारण बघा, आपलं जर मूल चुकत असेल तर आपली आईच आपल्याला त्यातून बाहेर काढते, आपल्या चुका आपली आईच दाखवत असते.
त्याचप्रमाणे जरी आपल्याकडून काही चुका अनावधानाने होत असतील तरी देखील आपल्या लेकरांना सांभाळून घेण्याचं काम आपली कुलदेवी, आपल्या कुळाची आई करत असते आणि ती आपल्या लेकरांना सांगत देखील असते की बाळा, हे हे तुझ्याकडून राहिलेलं आहे, हे तू पूर्ण कर. त्यामुळे बघा, जर असं देखील घडत असेल तरी देखील तुम्ही समजून जा, आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद आहे, ते आपल्यावर प्रसन्न आहे. त्यामुळे बघा, आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावे, आपल्या मुलाबाळांना यश मिळावे, आपली वंशवृद्धी व्हावी, आपल्या घराला कोणाची नजर लागू नये, संतती सुख मिळावे, त्याचबरोबर घरामध्ये नेहमी शुभकार्य घडून यावे, यासाठी आपल्या कुलदेवीची सेवा चुकवायची नाही. कोणतेही शुभ कार्य असू देत, महत्त्वाचे काम असू देत, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे, तिची मुख्य ठिकाणी जाऊन ओटी भरायची आहे, हे आपल्याला करायचं आहे. यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात, आपल्या घरामध्ये तिचा वास राहतो. त्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्यात. तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नक्कीच ही उपयुक्त माहिती सर्वांना समजेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच आपण थांबूया.